मी धरतो ना, फक्त मोठ्याने बोला.
मी पकडू नाही, पकडू भाऊ.
नाही नाही, फक्त मोठ्याने. एक मिनिट, स्टार्ट.
जवळजवळ तीस एक लाख नुकसान झालं.
बरं, मग तसं बाईट सांगा, किती मागच्या वर्षी असंच ग्रा अवकाळी पाऊस गारपीट झालं होतं, तर जवळपास तीस.
अशी माझी सरकारला विनंती आहे.
ओके. अय बूम, इकडे घे. एक मिनिट.
गेल्या सव्वीस नोव्हेंबरला नाशिक जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपीट मोठ्या प्रमाणात झाली. त्याच्यामध्ये जवळपास पासष्ट हजार शेतकरी बाधित झाले. साधारण एक साडे अकरा हजार ते बारा हजार हेक्टरवरचं द्राक्ष शेती या अवकाळी पावसाने आणि गारपिटीने उद्ध्वस्त झाली. नाशिक जिल्हा हा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. याशिवाय आपल्या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात द्राक्षाची निर्यात होते. एकंदर द्राक्षाचा उत्पादनाचा खर्च बघता आणि सध्या दिवसागणिक वाढत असणारे समस्या द्राक्ष शेतीमधल्या बघता मोठ्या प्रमाणात द्राक्ष शेती उत्पादक अडचणीत सापडलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जी निर्यात आत्ता व्हायला पाहिजे दुबई आणि रशियासाठी, त्यासाठी जी नावनोंदणी सध्या सुरू आहे त्याचं प्रमाण देखील कमी आहे. शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. बऱ्याचशा नेत्यांनी, संघटनेंनी पंचनामे केले आहे, मात्र अद्याप ठोस रकमेचा कोणताही भरपाईचा सरकारकडून आश्वासन मिळालेलं नाही आणि भरपाई मिळालेली नाही. द्राक्ष शेतकऱ्यांना जर यापैकी जर ठोस भरपाई मिळाली नाही तर मोठ्या प्रमाणात आर्थिक अडचणीत द्राक्ष उत्पादक सापडू शकतो, ज्याचा परिणाम ह्या संपूर्ण नाशिक जिल्ह्यांच्या शेतकऱ्यावर, द्राक्ष उत्पादकावर होऊ शकतो.